त्यांचा ती विरोध होता की नवीन टेंडर काढू, हे करू, त्याला वेळ जाणार होता, त्याच्यामुळे तर तात्पुरते दहा लाख रुपये त्यासाठी आम्ही मागणी करून घेतली आणि
तर ती दहा लाख रुपये देऊन तात्पुरतं तरी लाईटीची व्यवस्था करू म्हणून.
आणि सोलार
उद्यापासून चालू करायला लावले ते.
रमाई आवास योजनेच्या
सोलार सोलार सिस्टीमचे पद्धतीने बसवा म्हणून आम्ही मागणी केली.
रमाई आवास योजनेसाठी नवीन तांत्रिक सल्लागार नेमायचे होते, तर त्यांना सांगितलं की आता जे काय टेंडर संपलेत मार्च एंडपर्यंत सगळ्या टेंडरची मुदतवाढ संपलेली आहेत. पहिलं मुदतवाढ का आता आम्ही द्या म्हणत नाहीत कुणाला, ते एजन्सी नियमा, पण ती एजन्सी नियमत असताना आता काय लोकांचं घरकुलं मिळत आहेत, त्यांचं काय काम बंद करू नका, तुम्ही तात्काळ एजन्सी कॉल करा, मार्च आठ कंप्लीट करा आणि देऊन टाका.
ते बंद करू नका. हा,
या मॅडम.
ओके, माझ्या बैठकीत आता मग मला लोक काय होते.
आता बसायला आम्ही
आम्ही मॅडम तुम्हाला म्हणालो की आम्हाला बस जागा बसा तर मध्ये मध्ये बसा मॅडम, तो पा-, पाच मिनिटं संपत.
ठीक आहे, चला बसा आता, मग मी दोन नाही.
तर त्याच्यामध्ये आता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे कसल्याही प्रकारची तरतूद नाही किंवा चौदा वित्त आयोग पंधरा वित्त आयोगाचे पैसे नाहीत, आम्ही का आता टेंडर कॉल करत नाही.
होय.
मी म्हणलं तुम्ही आता ते एजन्सीची मुदत संपलेली आहे, एजन्सी काम करत नाही. आमचं म्हणणं होतं की तुम्ही आता एजन्सी कॉल करा, मार्च एंडपर्यंत समजा प्रक्रिया पूर्ण होईल. शासनाकडून पैसे येणार आहेत का, तर शासनानं आधीच सांगितले चार वर्षाचे पैसे दिलेले नाही, चौदा वित्त आयोग असेल पंधरा वित्त आयोग त्याचे पैसे काय अपेक्षित नाहीत, येतील तेव्हा समजा येतील. एखादी एजन्सी जर काम करत असेल तर नियमा, आमची काय अडचण नाही. तर त्यांनी म्हणले आतापर्यंत आम्ही तर तोपर्यंत टेंडर काढणार नाही, तसं आम्ही शासनाकडून काय मग मार्गदर्शन देऊ.
आणि नाही आता हे मुदतवाढ देऊ म्हणले, पण मुदतवाढ देण्यापेक्षा एकोणसाठ कर्मचारी आपले परमनंट कर्मचारी कलेक्टर ऑफिसला असतील, एस डी ऑफिसला असतील असतील काय नगरपालिकेमध्ये स्टारचे कपडे घालून फिरते असे कर्मचारी सगळे बोलवा तुम्ही.
त्याला
प्रत्येक वार्डात दोन दोन कर-, परमनंट कर्मचारी दिले
नाही नाही टोट कायम कर्मचारी पन्नास आहेत, त्यातले नऊ कर्मचारी रोजंदारी आहेत, म्हणजे टोटल एकोणसाठ लोक आहेत. तर यातले दहा लोक कलेक्टर साहेबांच्या बंगल्यावर आहेत, काही संबंध नसताना, कुठं तरतूद नसताना. तर ते लोक विनाकारण तिकडे घेतलेले आहेत, त्यांना आस्थापनेकडे नाहीत का लोक ती, त्यांनी त्यांची लोक घ्यावी ना. एक तर इतर शहरात स्वच्छतेच्या नावानं बोंबाबोंब आहे आणि इतर मनुष्यबळ कमी आहे, शहरात स्वच्छता नसल्यामुळं. आणि हे एकोणसाठ लोक फक्त कागदावर आहेत, त्यातले तीन तर दोन दोन लोक कायम गैरहजर असतात. तर ही टोटल लोकांचं कुठंच गणित जुळत नाही. हे आता आम्ही हां ते नावं सांगितलेलं नाही, त्यांना यादी मागितली आम्ही एकोणसाठ लोकांची, तर त्याच्यानंतर ते आम्हाला यादी देतो म्हणले आणि ते लोक कुठं कार्यरत आहेत काय त्याचा डिटेल्स आम्ही मागितले, दोन दिवसात ते आम्हाला देते.
दोन कोण आहेत? दोन कोण आहेत? दहा लोक कलेक्टर ऑफिस
शहरातील
आणि एकोणसाठ पैकी कितीतरी रा- असे नेमलेले
आहेत.
आणि एकोणसाठ कर्मचारी पूर्ण स्वच्छतेच्या कामासाठी हे आहेत, म्हणजे त्यांची ऑर्डर
बाहेर बाहेर
हे सगळे
आहे.
त्यांचे
स्वच्छतेचे लोक आहेत.
हा,
ऑर्डर जरी
नाही नाही
ह्या
परमनंट आहे,
नाही
लोकांनी काय केलंय,
त्यांचे कर्मचारी असले
एकोणसाठ एकोणसाठ
परमनंट दहा.
तर ते कर्मचारी बाहेर कलेक्टर
कलेक्टर ऑफिसमध्ये आहेत कलेक्टरमध्ये.
दहा लोक अकरा
आणि इतर
ऑफिसला, डी टी ओ ऑफिसला
लोक आहेत.
आणि त्याच्या इतर त्याच्या व्यतिरिक्त
आणि ह्यांच्या
दहा कलेक्टरला.
परत अ, अ, दोन पुरुष
नेमलेली आहे तिथे
ती तर काय
सीओच्या बंगल्यावर आहेत.
पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून.
पहिल्यापासूनच आहे की हा, अनेक वर्षापासून आहे ती.
हा, एक एक पुरुष एस डी एमच्या बंगल्यावर आहे. ऑफिसमध्ये चार लोक आहेत ह्या नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये.
कुठल्या?
पुन्हा अ, शहरातले जे महापुरुषाचे पुतळे आहेत तिथे एक एक, समजा शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर पुतळा असेल, अ, अण्णाभाऊ साठे असेल. आणि त्याच्यानंतर अ, वाहन चालक म्हणून एक आहे आणि बगीच्यात चार महिला आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण ॲक्च्युली एकही महिला दिसत नाही आणि रस्त्यावरही लोक कुठं दिसले नाही.
कुठल्या बगीच्यात?
जिजामाता गार्डनमध्ये बगीचा म्हणल्यावर तेवढाच आहे ना शहरात.
आणि त्यांचा अट्टास होता ह्या हाय त्या टेंडरला वाढीव द्यायचं.
ऑलरेडी त्याला दोनदा मुदतवाढ दिलेली आहे, आता सुद्धा मुदतवाढ दिलेली आहे.
हा.
आम्ही टेंडर काढा म्हणत होतो, मग त्यांनी ती
आणि त्याच्याकडे माणसं नाही, ते सध्या माणसं नाही ती त्याच्या अटीनुसार सहा पुरुष सहा महिला बंधनकारक आहेत. पण प्रत्येक प्रभागात एक दोन एक दोन माणसं त्याने ठेवलेली आहेत.
सध्या त्याची यंत्रणा फक्त तीस टक्के राबते, त्या लोकांची यंत्रणा फक्त तीस टक्के राबते.
एक दोन वर काम होत नाही त्याच्यानं. हा.
त्याच्यामुळं शहरात शहरात सगळं अस्वच्छतेचं थैमान झालं.
त्यांच्या बिलावर काय आक्षेप घेतलाय का?
हो,
आतापर्यंत माणसं कमी आले कमी आहेत, पण जे त्यांचं मान धन
हो, आक्षेप घेतलाय ना, बिलावर घेतलाय ना आम्ही. त्याचं ऑडिट करा म्हणून सांगितलंय त्याला, कशा कशा पद्धतीनं त्याला देयक दिलेली आहे.
आणि इथून पुढून त्याची हाजरी रजिस्टर चेक करा, हाजरीप्रमाणे त्यांचे पैसे दिले पाहिजे, किती लोक आले पाहिजेत प्रभागात, किती लोक नेमले पाहिजेत.
सोळा महिन्याचं बिल थकीत आहे त्याचं.
आणि इथून उद्यापासून तुम्ही त्या माणसाकडून अपेक्षा एजन्सीकडून की ह्या प्रभागाचे रोजच्या हाजरी रजिस्टर रजिस्टर किती आहे मेंटेन केलं पाहिजे आणि त्या हिशोबाने तुम्ही त्यांना पेमेंट दिलं पाहिजे.
म्हणजे प्रत्येक प्रभागात नियमानुसार किती म्हणलो?
एका प्रभागात बारा
सहा महिला आणि सहा पुरुष,
बारा बारा लोक आहेत,
कर्मचारी आहेत, बारा,
बारा.
सहा पुरुष सहा महिला,
परंतु प्रत्यक्षात फक्त एकच आहे.
आणि दोन गाड्या, दोन घंटा गाड्या,
दोन घंटा गाडी एका प्रभागात. टोटल महिन्याला एकाहत्तर लाख रुपये स्वच्छतेवरचा खर्च आहे
घंटागाडी एकच वापरली जाते.
महिन्याचा खर्च एकाहत्तर लाख त्याला बिलिंग बिलिंग होतोय त्याचं, पण
टोटल,
बापरे.
त्या पद्धतीनं काम होत नाही.
आणि त्या पद्धतीनं काम होत नाही. हा,
सहा महिला, सहा कर पुरुष,
पुरुष
या अगोदरचे
दोन घंटा गाडी हे
दोन घंटा गाड्या
या अगोदर पाठीमागचे जे त्यांनी बिल सादर केलेले आहेत त्यावर काय आक्षेप घेतलाय नेमका?
असं टेंडर मध्ये आहे, परंतु फक्त एकच पुरुष येतो तिथं कामाला आणि एक ते दोन महिला झाडायला.
आता ते आम्ही आम्ही मागितले डॉक्युमेंट, आम्ही डॉक्युमेंट मागितले आता दोन दिवसात आम्हाला देतो म्हणले.
ती पण सकाळी येतात आणि लगेच जातात निघून.
त्याचं देय कसं कशा पद्धतीनं अदा केलेलं आहे काय,
प्रशासकीय काळामध्ये पहिले टेंडर काढलेलं होतं ते प्रशासकीय काळ त्याचं आता पुढच्या येणाऱ्या मिटिंगमध्ये त्याचं पूर्ण मागून घेतलं.
किती पैसे दिले तुम्ही आणि आता त्याचं देणं किती बाकी आहे?
पुन्हा त्याचा करारनामा मागितलाय. त्या करारनाम्यानुसार काम होत आहे का नाही, काम तर करारनाम्यानुसार जातं, त्याच्यात अटी शर्ती काय ती बघितलेलं नाही. त्याचा करारनामा मागून घेतलाय, त्याप्रमाणे जर काम नाही झालं तर शंभर टक्के त्याच्या बिलाला अडचण येणार.
म्हणजे आता नगरपालिकेनं हातबलता व्यक्त केली का आता? म्हणजे हे म्हणजे
हो,
हो हो
मग आता काय ठरलं, रिकॉल करायचं का
आम्ही म्हणजे आता काय ठरलं?
नाही नाही आता पण मार्च एंडपर्यंत असं चालू द्या म्हणून त्यांचं म्हणणं आलं की आमच्याकड त्यांनी सांगितलं की
एक तूर्तास तरी
पैसे नाही ते
प्रशासकीय बाब म्हणून माझ्याकडं कुठल्या सूचना नाहीत की टेंडर काढायच्या आणि ही पैसे मी कशातून देणार आहे.
फेरनिविदा काढायची मागणी आम्ही केलेली आहे
हां हां
हां,
आणि जोपर्यंत फेरनिविदा निघत नाही तोपर्यंत चालू ठेकेदाराकडे काम सोपवले.
जसं आहे तसंच. म्हणजे ज- ज- जो कचरा आहे तो तसंच राहणार, तो हलणारच नाही.
ॲज it is जशी परिस्थिती आज ज्या परिस्थितीत काम चालू ना त्या परिस्थितीतच नवीन टेंडर होईपर्यंत काम
नाही, पण चौदाव्या आणि पंधराव्या वित्त
बरं, हा जो प्रकार
पंधरा वित्त
आयोगामधले अं, पैसे का आले नाहीत नेमकं?
महाराष्ट्र शासनाचे आता म्हणजे ह्या दोन तीन वर्षाची परिस्थिती अशी आहे की कुठंच पैसे उपलब्ध नाहीत. आता एखाद्या एजन्सीने जर काम घेतलं तर तोच काहीतरी करून समजा त्याचे त्याचे आणले कुठल्या तर नगरपालिका
नाही. आता
नाही
पन्नास लाख.
बसलेले
शासनाकडे पैसे नाही.
नाही, पण अं, निवडणुकीमध्ये तर त्यांनी सांगितलं की नगरपालिकेला
आता बसलेले अध्यक्षांनी पाठपुरावा करून निधी आणणं गरजेचं आहे. आता
पहिलं विचारायचं ते
कसल्या अगदी पैशाची कमतरता
हां.
आला एक
पडणार नाही, त्याबद्दल आपण काय बोलला नाहीत का?
हम्म.
मग पैशाची कधीच कमतरता पडणार नाही असं निवडणुकीत त्यांनी आश्वासन दिलं.
आश्वासन दिलेलं आहे.
हो ना, मी
हो हो
शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे त्यांचा.
नाही मागणी अजून बोललो नाही.
नाही नाही आमच्या आता राजभाऊ बोलले सन्मान्य, काय म्हणले त्यांनी, तुमचं भाजपचं सरकार आहे, तुम्ही मोठे मोठे
हा हा
तुम्ही पैसे एजन्सीने तुम्ही कुठून आणायचे?
आश्वासनं दिलेले आहेत ते काय, आणि निधी तुम्ही आणा, सरकार केंद्रात तुमचं महाराष्ट्र
सरकारला मागणी का कलेक्टरला तुम्ही सांगा तुमचं काय अडचण आहे. तुम्ही आता चौदा वित्ताचे पंधरा वित्ताचे पैसे आणले कारण सांगायचं कारण नाही. तुमच्या आता इथं सत्ता आहे,
म्हणजे हां.
महाराष्ट्रात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे.
तिन्ही ठिकाणी यांची सत्ता आहे, पालिकेला सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे.
म्हणजे आता आता होय, आता असं म्हणता येईल का की ह्या सत्ताधाऱ्यांना निवडून देऊन काही उपयोग झाला नाही? वरची सत्ता असून खालची सत्ता असून जो ह्यांचा प्रचाराचा गाभा होता त्या गाभ्याचा इथं काहीही उपयोग झाला नाही असं पहिल्या जीबीमध्ये समोर आलं असं म्हणता येईल का मग? म्हणजे सत्तेचा उपयोग काय नाही, जे केंद्रात सत्ता
नाही, सुरुवातीला तसं म्हणता येणार नाही ना.
सत्तेचा उपयोग जर त्यांनी करायचा असेल तर आता टेंडर प्रक्रिया करायला पाहिजे.
हां.
मार्केटच्या प्रक्रिया पूर्ण करून ती पैसे आणायचं नियोजन हा त्यांचा विषय आहे. मागणी एजन्सी कोण येणार आहे का नाही, ऑनलाईन प्रोसेस आहे.
हम्म.
त्यानंतर ती एजन्सी सांगेल काय असेल तुमचं जे काय क्लॉज आहे ते टाका त्याच्यात पैसे.
आता पालिका येऊन दोन अडीच महिने व्हायला लागले, यांनी तशी आर्थिक तरतूद करायला पाहिजे होती.
हम्म.
का तर वरी सत्ता ह्यांच्या, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, नगरपालिकेला सत्ता आहे, सगळं म्हणजे आर्थिक सुबत्ता तुमच्याकडे असताना जर तुम्ही दोन अडीच महिन्यात आणि कसलीच तरतूद केली
हम्म. हम्म.
तुम्ही शासनाला कळवून पैसे जर मागणी करायची असेल तर जिल्हा नियोजन
नसेल तर मग तुम्ही म्हणल्याप्रमाणे ते योग्यच आहे.
जी बी सुरू झाल्याबरोबर गोंधळ झाला.
हा, जे बी सुरू झाल्याबरोबर गोंधळ व्हायचं कारण म्हणजे आता ह्यांचं ह्यांच्या जाहीरनाम्यात पहिल्यांदाच आहे की आम्ही पारदर्शक कारभार करणार, पण ह्यांचा मग आम्ही काय म्हणलं, तुमचा पारदर्शक कारभार आहे तर कामकाज चालतंय ते बाहेरच्या जनतेला कळू द्या.
जी बी सुरू झाल्याबरोबर.
पण त्यांनी विरोध केला, त्यांनी ठरवून झाले होते की पत्रकाराला बसू द्यायचं नाही, म्हणून मी त्यांना विचारणा केली, तुम्हाला इथं काय गैरकारभार करायचा का, तुम्हाला इथं काय काळाबेर करायचंय का, जर तुम्हाला तसं करायचं असलं असतं तर आम्हीही जातो म्हणलं निघून, मग तुम्हाला पत्रकाराला बसू द्यायचं नसेल तर. आणि पत्रकाराला आम्ही नाही बसू दिल्यामुळे त्यांचा सत्ताधाऱ्याचा निषेध केला.
स- सत्ताधाऱ्याचा निषेध
कोणी कोणी पक्षाने निषेध केला?
हा
केला आम्ही.
कोणत्या कोणत्या पक्षाने निषेध केला आणि कोणत्या पक्ष त्यांच्या बाजूने असं चालू
मी सांगतो सांगतो सत्ताधारी पक्षाने त्यांचा निषेध केला.
नाही, असं आम्ही आम्ही विरोध केला.
नाही नाही पहिल्यांदा मी स्वतः निषेध केला उद्धव
नाही नाही सत्ताधारी पक्षाचा आपण
नाही, सत्ताधारी पक्षाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, दोन्ही पक्षांनी पत्रकाराच्या समर्थनात सत्ताधाऱ्याचा निषेध केला.
बाळासाहेब ठाकरे गटाकडून, त्याच्यानंतर काँग्रेसकडून सिद्धार्थ बनसोडे त्यांचा निषेध केला.
कारण मी जिल्हा नियोजनचा माजी सदस्य आहे, तिथं मी म्हणलं त्या सभागृहामध्ये बसू शकता त्या,
त्या नियोजनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष होते, त्यांची भूमिका काय होती?
कुणाची?
शरदचंद्र पवार
राष्ट्रवादीची काय भूमिका होती?
शरद पवार गट राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी सत्ता नाही, त्यांनी समर्थनही केलं नाही आणि सत्ताधाऱ्याची बाजू केली घेतली नाही,
नाही तर तुम्ही बघितलं ना, विरोधही केला नाही, तुम्ही बघाय होत असतो ते हे की करा
मग मुखपणे त्यांनी सत्ताधाऱ्यांना समर्थन
समर्थन दिलंय.
समर्थन केलं.
आमचं तर उघड ब्लेम आहे, उघड उघड.
आणि आम्ही ही मागणी केली, प्रत्येक सभागृहामध्ये संविधानिक सभागृह आहे तिथं पत्रकार बसू शकतात,
शहरातील
हा, आजपर्यंत
बरं तुम्ही आता
पाच वर्ष बसले की
काय बसू दिले पण हे का ही यांना त्यांची मनमानी कारभार करायचा आहे, मनमानी कारभार करायचा आहे हे हेतून त्यांनी पत्रकार बसले नाही.
आतापर्यंत मी ठरलेलं होतं ना. आणि आज कुठलं सभागृह नाही,
आता ह्याच्या अगोदर त्यांनी त्यांची प्रसिद्धीसाठी त्यांच्या प्रसिद्धीसाठी त्यांनी बोलवणार तर तुम्हाला बोलणार पत्रकाराला.
लोकनियुक्त जिथं जिथं सभागृह आहे तिथं पत्रकारांना बसू देतात ना, तिथं काहीच अडचण नाही. आणि त्यांच्या सोयीनुसार त्यांनी आता सुरुवातीला ज्यावेळेस निवडी झाल्या त्यावेळेस विषय समित्याच्या निवडी झाल्या, परत त्यांचे सत्कार वगैरे झाले त्यावेळेस ते त्यांनी पत्रकाराला बसू दिलं. पण आज ज्यावेळेस सर्वसाधारण सभेचा विषय आला त्यावेळेस त्यांनी पत्रकाराला बसू द्यायचं, बसायला विरोध केला त्यांनी.
कशामुळे विरोध केला?
म्हणजे ह्यांना काहीतरी तिथं काळं करायचं, गैरभार शंभर टक्के काहीतरी गैरभार कारभार करायचा होता आणि तिथं काय घडतं हे लोकांना समजू द्यायचं नाही. आणि इथून पुढे असंच होणार आहे.
विरोधक म्हणून तुमची भूमिका काय असला पाहिजे?
बसू द्यायला पाहिजे ना, शंभर टक्के बसू. आम्ही समर्थन केलं की आम्ही विनंती केली पत्रकाराला बसू द्या.
नाही नाही आम्ही येणाऱ्या मीटिंगमध्ये आम्ही पत्रकार पहिलं प- अजून येणाऱ्या मिटिंगला आम्ही पत्रकार बांधवांना मध्ये बसू द्या, तुमचा पारदर्शक करू द्या. तुमच्या अजेंड्यामध्ये विषय आहे ना पारदर्शक ही करणार. तुम्ही जुन्या अं, पाठीमागे सत्य त्यांच्यावर आरोप करून तुम्ही निवडून आला, मग तुम्ही पत्रकारांना बसू द्या ना मध्ये. पत्रकारांना बसून काय तुमचा पारदर्शक बोल पूर्ण शहरातल्या जनतेला बघू द्या, ही आमची मागणी असणार आहे.
जाहीरनाम्यात त्यांनी मोठमोठी आश्वासनं दिली आहेत, मग त्या आश्वा आश्वासनाची अंमलबजावणी करायची.
याच्या आधी पत्रकाराला प्रवेश होताच की.
तुम्हाला जर परमिशन द्यायचं तर पत्रकाराला बसू द्यायला पाहिजे
पाच वर्ष दिलाच की.
प्रत्येक जीपीला आवर्जून पत्रकारांना बोलवून सभागृहात
होते.
हम्म
पण कुठल्याच
बसवत होतो ना.
बोलत होत.
कुठ आता डीपीसीला बसू देते,
प्रत्येक अशी काही एक बी मिटिंग झाली नाही की त्या मिटिंगला
नाही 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 नाही
जिल्हा परिषदला बसू देते,
किंवा बोलवायला
बोलवायचे बोलवायचे.
येऊन काय विधानसभेत बी आहे ना पत्रकारला
सभागृहात पत्रकार नव्हतो.
हो, असतेच की, लोकसभेत असते.
आणि
वेगळा कक्ष तयार केलेला आहे ना विधानसभेत सुद्धा. मग असं काही जागा वेगळा सभागृह आहे की इथं पत्रकाराला बंदी आहे बसायला?
आणि सर आणि सर्वात मोठं याच्या अगोदर प्रत्येक गटनेत्याला कॅबिन असायची बसायला. आता गटनेत्यासाठी आम्ही भाजपचे असेल, काँग्रेसचे असेल, सेनेच्या, राष्ट्रवादीचे असेल, सगळ्या गटनेत्यासाठी कॅबिनसाठी आम्ही मागणी केली, याच्या अगोदरही केली. तर मुख्य अधिकारी अध्यक्षाचं म्हणणं आहे की रेकॉर्ड ठेवाय आम्हाला जागा नाही, जागा कुठे ठेवायची? ह्याच्या अगोदर तुम्ही रेकॉर्ड कुठे ठेवत होता, सन्मान्य सदस्य कुठे घ्यायचं? त्याच्यामुळे आम्हाला कॅबिन नसल्यामुळे आम्ही ठरवलं की मुख्य अधिकारी आणि अध्यक्षाच्या कॅबिनमध्ये याच्यानंतर आम्ही बैठक घेणार. कुठली बैठक असेल हा हा
ही सत्ताधाऱ्याच्या सांगण्यावर ह्यांना गटनेत्याला दालन कुठंच द्यायचं नाही त्यांनी ठरवून केलेलं आहे. ह्याच्या अगोदर बी कॅबिन होत्या, प्रत्येक विरोधी पक्षाला होत्या, मग आताच काय अडचण आहे? आणि स्टोर रूमला भरपूर जागा आहे. आता आम्ही सुचवलं पाठीमागं अध्यक्षाच्या कक्षाच्या बाजूला भरपूर
हॉल आहे.
वरी रेकॉर्ड वरी रेकॉर्ड रूम आहे, वरी रेकॉर्ड रूममध्ये ठेवा.
मोठा हॉल आहे.
पण त्यांनी प्रत्येक गटनेत्याच्या कॅबिनमध्ये त्यांचं शासकीय रेकॉर्ड ठेवलं.
आमच्या महिला सदस्य आहेत, कुठं बसणार, कुठं बसवायचं आम्ही त्यांना?
मग
आम्हाला चर्चा करायची म्हणलं मिटिंगच्या अगोदर तर आम्हाला कक्ष नाही.
आणि आम्ही एवढं सुद्धा सुचवलं तर रेकॉर्ड रूमला जागा नाही तर शिव मॅडमच्या अँटी चेंबरला, नगराध्यक्षाच्या अँटी चेंबरला रेकॉर्ड ठेवा.
नाही नाही, मुळात जागा उपलब्ध आहे पण ह्यांची मानसिकता नाही.
काय हा हा तिथं तुमचं रेकॉर्ड ठेवा, पण गटनेत्यासाठी आम्हाला बैठकीसाठी महिला सदस्य असतील, आम्हाला काही चर्चेसाठी ते येणारे दररोज लोक असतील त्यांच्या कामकाजासाठी आम्हाला तुम्ही गटनेत्याची कॅबिन उघडून द्या.
जनतेनं मतदान करून नगरसेवकांना निवडून दिले, पण शहराची स्वच्छतेची समस्या मिटलेली नाही. नागरिक इथं येऊन अं, भांडण करतात.
खूप तक्रारी करतात लोक इथे.
हम्म.
हो आहेत ना.
पण ऐकायच कोण नाही ना इथं.
मग काय यावर उपाय काय करणार आहे तुम्ही?
हा
तुमच्या प्रभागातून तुम्हाला विरोध होत आहे स्वच्छतेबाबत, तर काय उपाय करणार आहे यावर?
आम्ही काय, आम्ही आमच्या पद्धतीनं जेवढा काय म्हणजे ठेकेदारामार्फत जेवढा काय उपाययोजना करता येतील स्वच्छतेच्या बाबतीत तेवढे आम्ही करायचा प्रयत्न करतो. पण पाठबळ कमी, मनुष्यबळ कमी असल्यामुळं आम्ही बी हातबल आहे तिथं. पण जेवढं शक्य होता येईल तेवढा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. शहर स्वच्छ सुंदर दिसलं पाहिजे.
निश वेगळ्या पद्धतीने काय निषेध नोंदवणार आहेत का फक्त अ, झालं?
म्हणजे कशा संदर्भात?
नाही, जर पालिका जर हे करत नसेल तर तुम्ही काय पालिकेच्या विरोधात भूमिका अशी घेणार का
हा, तर आपण काय करणार?
नाही नाही,
पुन्हा?
घेणार आहेत का हे आपण?
हा हो.
आज पहिली बैठक बैठक आहे. जे परमनंट कर्मचारी आहेत, जे एक्स्ट्रा कर्म फिरते ते कर्मचारी यादी मागवली,
आता तरी पहिली जीबी झाली ना.
जर स्वच्छतेच्या बाबतीत जर व्यवस्थित पालन नाही झालं तर आम्हाला सभागृहात आक्रमक भूमिका घ्यावी लागेल आणि त्या पद्धतीने आम्हाला काम करून घ्यावं लागेल.
पुढच्या मीटिंगमध्ये हे केली तर स्वच्छतेच्या बाबतीत होत नसलं
एकवीस जानेवारीला आरोग्य सभापतीने बैठक घेतली स्वच्छता कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींची, आणि त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी प्रभाग क्रमांक तेरामध्ये त्यांनी स्वच्छता मोहीम राबवली आणि शंभर दीडशे अ, कर्मचारी आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छता करणार, याचा परिणाम जाणवतो का झालेला का ते फक्त रील्स रील्स काढले?
काहीच नाही, फक्त त्या दिवशी त्यांनी प्रसिद्धीपुरतं केलेलं आहे. त्याच्यानंतर ते म्हणले होते प्रत्येक प्रभागात आम्ही ही मोहीम राबवणार आहे. त्या दिवशी जी मोहीम राबवली त्याच्यानंतर कुठंच मोहीम राबवलेली नाही. आज तुम्ही प्रभाग शहरात फिरा, तुम्हाला अस्ताव्यस्तपणा, विस्कळीतपणा, अस्वच्छता अस्वच्छता अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला नजर प्रत्येक ठिकाणी नाल्या ब्लॉक झालेल्या आहेत, रस्त्यावर ना गटारीतलं पाणी आहे,
बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही बघितलं गेलं तर शहरामध्ये आता नाली ही जीसीबीनं किंवा त्या बारक्या पोकलीनं काढण्यात येते बघा तुम्ही, त्याच्यामुळे ती कॉन्क्रीटच्या केलेल्या नाल्याचं सुद्धा
एवढ्या नाल्या तुडून भरल्या आहेत.
कुठं चाललेलं आहे.
नुकसान होत आहे. पण त्यांनी माणसं नाहीत, त्याच्यामुळे ती मशीनांचे मशीनं नाली काढून घेते, त्यामुळे सगळ्या नाली फुटायला लागल्या आणि नाली फुटून परत ते पाणी रोडवर यायला लागलं.
नाही, माणसंच नाहीत.
नाही, आमचा त्यांच्यावर आरोप आहे, त्यांनी आता सत्तेत आलेत, नगराध्यक्षांचा आहे, बहुमत त्यांचा आहे, शासन महाराष्ट्र केंद्रात सत्ता आहे, त्यांनी निधी आणावा, माणसाची तरतूद करावी आणि हां सुरळीत त्यांनी हे कारणं सांगून हे आमचे सभागृहाला आम्ही विनंती केली व तुम्ही सत्तेत अध्यक्ष, तुम्ही निधी आणायची तरतूद करा.
चौकट सत्ता पैशाची अडचण सांगू नये.
ओके.